परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य अकोला जिल्हा यांचे जे संयोजक आहेत आमचे मित्र श्री रामकृष्णजी डोंगरे यांनी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आपल्या परीने की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाट्य असो किंवा नृत्य असो, ज्ञान विज्ञान असो, कला मनोरंजन असो, समाजाच्या वेगवेगळ्या छटांमध्ये हे असंख्य लोक असे कार्यरत असतात, परंतु त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार मात्र कुठे होत नाही आणि त्याची नोंद कुठल्याही सामाजिक संस्थेकडनं किंवा समाजाकडनं घेतली जात नाही. नेमकी हीच बाब सन्माननीय रामकृष्णजी डोंगरे यांनी हेरून अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांना एकत्रित करून आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी अशा मान्यवरांना त्यांनी सन्मानित केलं. हा सन्मान सर्व क्षेत्रातील मान्यवरांना नवीन ऊर्जा देत राहील, नवीन शक्ती देत राहील आणि समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा हा त्यांचा प्रयत्न निश्चितच स्तुत्य आहे. रामकृष्णजी डोंगरे यांनी आज हा जो दिवस निवडला, अतिशय चांगला दिवस आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे आणि खऱ्या अर्थाने वाढदिवस आपला साजरा करण्याची समाजामध्ये प्रथा आहे, परंतु हा एक आगळा वेगळा वाढदिवस त्यांनी साजरा केला. सर्व मान्यवरांना समाजातील एकत्रित करून त्यांचा सन्मान करून त्यांच्या जीवनामध्ये आनंद भरवला, असा हा जो वाढदिवस आहे तो खऱ्या अर्थाने मला वाटते हा रामकृष्णजींना नवीन ऊर्जा देत राहील, नवीन शक्ती देत राहील आणि असे कार्य करण्यासाठी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी, निरामय, उदंड आयुष्य लाभो आणि समाजाची सर्व संघटनात्मक शक्तीतून कार्य होत राहो, याच सदिच्छा व्यक्त करतो.
Thank you. 2 minute.
टाळ्या व्हायला, टाळ्या.
हा माणूस असा सुगंध वाटला आज जसा आज
मित्र परिवार का नाही आहे?
सर, तुम्ही या नाही.
आहे ना मी.
नाही, नाही, इथं
येतो ना, येतो ना मी.
काढतीलच नाही फोटो.
सरांची परिस्थिती दरिद्री नाही आहे आणि बिचारे.
आदरणीय देशमुख सर मार्गदर्शन.
यांचे संयोजक आमचे मित्र, एक धाडसी व्यक्तिमत्व.
दो लाइनें बोलूंगा, अपने तालियां बजा के बोलना है. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
गायक हजार.
पडद्यामागे दडले होते.